तळावरून कन्या आंबील खाऊन आलेलंच मला कळावं. दिवसामागून दिवस निघून गेले माई बापा. आणि एक दिवस या लक्ष्मीबाईचे पती रोज ज्या वेळेला येत होते त्या वेळेला आलेच नाही, थोडस उशिरा आले. उशिरा आल्यानंतर नेहमीप्रमाणे लक्ष्मीबाई त्यांना जेवाय वाढायला लागल्या. पण त्यांच्या नवऱ्यांनी हाक मारून सांगितलं, लक्ष्मी मला आता भूक नाही, मला आता जेवायचं नाही. अगं मी गलगाऱ्याला गेलो होतो त्यावेळी बाळूमामाच्या तळावर जाणं झालं आणि तिथं गेल्यावर पोट भरून कन्या आंबिलाचा प्रसाद खाऊन आलोय, मला जेवायचं. अरे लक्ष्मीबाईला एवढा आनंद झाला म्हणता माई बापा की मामांच्या पुढे इच्छा व्यक्त केली आणि मामांनी इच्छाही पूर्ण केली. आता त्यांना विश्वास पटला की आपला पती, आपला नवरा आपल्याला मामाच्या तळावर नक्की जाऊ देणार. त्याच रात्री त्यांना पुन्हा स्वप्न दृष्टांत झाला. मामा स्वप्नामध्ये आले तेव्हा त्यांच्या देवघरामध्ये उभे राहिले आणि मग या लक्ष्मीबाईला म्हणतात की लक्ष्मी, मी तुझी इच्छा पूर्ण केली, आता तरी तू माझ्याकडे येशील ना? काय म्हणतात मामा? मी तुझी इच्छा पूर्ण केली, आता तरी तू माझ्याकडे येशील ना? स्वप्नामध्ये मामा असं म्हणतात, लक्ष्मीबाई जाग्या होतात. म्हणून ते आपल्या पतीला मामाच्या तळावर जाण्याची परवानगी मागतात. लक्षात ठेवा, कधीही हो न म्हणणारा लक्ष्मीबाईचा नवरा त्या दिवशी लक्ष्मीबाईला नकार देत नाही. तो लक्ष्मीबाईला मामाच्या तळावर जाण्याची परवानगी देतो. अरे एवढा आनंद होतो लक्ष्मीबाईला माई बापा मी माझ्या मामांकडे जाणार आहे, तळावर जाणार आहे, माझ्या मामांची सेवा करणार आहे. एका भक्ताला भगवंताकडे जाणारा होणारा जाताना होणारा हा आनंद होता माई बापा हो. मामाकडे जायचंय म्हणून रव्याचे लाडू केले, पुन्हा डब्बा गच्च भरला आणि शेजारणीला बरोबर घेऊन मामाकडे निघाले. मामाकडे जाताना त्यांना एवढा आनंद झाला होता माई बापा, एवढा आनंद झाला होता की त्या म्हणत होत्या, आज जाऊ म्हणता उद्या जाऊ म्हणता, आज जाऊ म्हणता उद्या जाऊ म्हणता, चला आदमापुराला हो जाऊ. आज जाऊ म्हणता उद्या जाऊ म्हणता, चला आदमापुराला हो जाऊ. भोळ्या देवाचा बाळू मामांचा भंडारा कपाळी लावो, भोळ्या देवाचा बाळू मामांचा भंडारा कपाळी लावो.
भोळ्या देवाचा बाळूमामाचा भंडारा कपाळी हो देवाचा बाळूमामाचा भंडार कपाळी लावू.
आदमापुरात देवाचं ध्यान, साऱ्या भक्तावरी त्याचं ध्यान.
साऱ्या भक्तावर त्याचं ध्यान, साऱ्या भक्तावर
आदमापुरात देवाचं ध्यान, साऱ्या भक्तावरी त्याचं ध्यान.
साऱ्या भक्तावर त्याचं ध्यान, साऱ्या भक्तावर त्याचं ध्यान.
तिने लोकात देवाचं ध्यान, करी जगाचं या कल्याण.
करे जगात या कल्याण, करे जगात या कल्याण.
तिने लोकात देवाचं ध्यान, करी जगाचं या कल्याण.
करेल जगात या कल्याण, करेल जगात या कल्याण.
हात जोडून होईन गुण मुखान देवाचं गाऊ. हात जोडून होईन गुण मुखान देवाचं गाऊ. होया देवाचा बाळूमामाचा भंडारा कपाळी लावू. होया देवाचा बाळूमामाचा भंडारा कपाळी लावू.
हो देवाचा बाळूमामाचा भंडार कपाळी लावू. हो देवाचा बाळूमामाचा भंडार कपाळी लावू.
बाळूमामा, लक्षात ठेवा, ज्यांच्या कपाळाला माझ्या मामांचा भंडारा लागतो त्याचं भाग्य उजळल्याशिवाय राहत नाही. म्हणून ज्याच्यामुळं आमचं भाग्य उजळलं जातं त्या भगवंताला तुम्ही आम्ही सगळेजण हृदयामध्ये एक भक्तिरूपी पेटी तयार करून त्याच्यामध्ये साठवून ठेवू, असं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये.
संपुष्टी हृदय पेटी, संपुष्ट हृदय.